नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 7 जानेवारी ते 13 जानेवारी शाकंभरी नवरात्र सुरू आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना बघा शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र माहीत आहे, पण या व्यतिरिक्त 2 गुप्त नवरात्र देखील असतात. <clears throat> त्यापैकी पौष महिन्यातील एक नवरात्र असते ज्याला त्याला शाकंभरी नवरात्र असे म्हणतात. बघा, या नवरात्रात माता अन्नपूर्णेची सेवा केली जाते. पण जर तुमच्याकडून या 7 दिवसामध्ये माता अन्नपूर्णेची काहीच जर सेवा झाली नसेल तर उद्या 13 जानेवारीला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी आहेत, काही उपाय आहेत जे आपल्याला आवर्जून करायचे आहेत. बघा मंडळी, जर तुम्ही हे उपाय जर केले तर तुमच्या घरामध्ये माता अन्नपूर्णेची कृपादृष्टी कायमस्वरूपी राहील. घरात कधीच अन्नधान्याची कमतरता तुम्हाला भासणार नाही. नोकरी, बिझनेस, आर्थिक टंचाईचा तुम्हाला कधीच सामना करावा लागणार नाही. कुठल्याही कार्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळेल. तर आता कोणत्या आहेत ह्या गोष्टी ज्या आपल्याला करायच्या आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करतो, आई भगवतीची सेवा करतो, उपासना करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या शारदीय नवरात्रामध्ये देखील आईची उपासना, सेवा करायची असते. पण बघा, प्रत्येकाकडूनच दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचणं होत नाही किंवा इतर काही सेवा असतात ज्या काही कारणास्तव आपल्याला जमत नाहीत. तर त्यामुळे तुम्ही या उद्याची जी शाकंभरी पौर्णिमा आहे या दिवशी तरी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. बघा मंडळी, आता शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला शाकंभरी देवीची सेवा उपासना करायची असते. आता शाकंभरी देवी म्हणजे कोण, तर देवी अन्नपूर्णा म्हणजे माता पार्वतीचेच एक रूप म्हणजे शाकंभरी देवी आहे. तर आपल्याला या दिवशी काय सेवा करायची आहे बघा, आपल्याला या दिवशी सकाळी पौर्णिमेच्या दिवशी भोगीसुद्धा आलेली आहे, अतिशय चांगला योग जुळून आलेला आहे. तर आता आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून सर्वात अगोदर आपल्याला स्वतःला सुचिरभूत व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. कारण बघा, या दिवशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, म्हणून त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीपूजन करून घ्यायचं आहे. तुळशीपूजन कसं करायचं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी गॅसची पूजा करायची असते. खरं तर बघा, या दिवशी चुलीचं पूजन केलं जातं, कारण अन्नपूर्णा देवीची आपल्याला उपासना करायची आहे आणि आपलं अन्न आपण गॅसवर, चुलीवर शिजवत असतो. तर आता चुली तर सगळ्यांकडे कुणाकडे राहिल्याच नाहीत, सगळ्यांकडे गॅस झालेले आहे. तर आपल्याला गॅसची पूजा करायची आहे. गॅस स्वच्छ अगोदरच स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचा आणि गॅसच्या वरच्या भिंतीवर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, तिथे पूजन करायचं. गॅसचीही आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप दाखवून पूजा करायची आहे आणि नंतरच त्याच्यावर आपल्याला अन्न शिजवायचं आहे.
एक दिवस. त्यानंतर बघा, बऱ्याच ठिकाणी या दिवशी गॅसच्या समोरच माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती असते ना, ती मूर्ती इथे आणून त्याच्यावर अभिषेक करून त्याच्यावर धान्यार्पण केलं जातं. आता धान्यार्पण कसं करायचं बघा, आता अन्नपूर्णेच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. हळदी कुंकूनी आपल्याला त्यांच्यावर पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून घेऊन एका तामणामध्ये ठेवायची. तांदूळ किंवा गहू आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला एक मंत्र म्हणत म्हणत आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे त्यांच्या चरणापासून डोक्यापर्यंत. आता मंत्र कुठला म्हणायचा आहे बघा, हा मंत्र आपल्याला म्हणत म्हणत माता अन्नपूर्णेवर आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आई भगवतीची आपण ओटी भरत असतो एक दिवस कुठला तरी, त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णेची सुद्धा या दिवशी आपल्याला ओटी भरायची आहे. आई भगवतीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आवर्जून सर्वांनी या दिवशी देवीची ओटी भरायची आहे. जर तुमच्याजवळ एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे भरू शकता किंवा घरीसुद्धा आपल्या कुलदेवतेचा टाक असतो, मूर्ती असते आपल्या देवघरामध्ये, तिथे सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल किंवा देवीचा मूर्ती टाक असेल आपल्या कुलदेवतेची, त्याच्यावर सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त म्हणत पाण्याने अभिषेक करायचा आणि नंतर त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चनही करायचं आहे. बघा, ही सेवा अति उच्च कोटीची सेवा मानली जाते आई भगवतीची. या सेवेमुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक टंचाई भासत नाही आणि सर्व घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. म्हणून आवर्जून आपण हे कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. त्यानंतर या दिवशी बघा, त्यानंतर 10:30च्या आरतीला आपल्या जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्याला जायचं आहे. बघा, या दिवशी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी 10:30च्या आरतीला नैवेद्य आरतीला 64 भाज्यांचा नैवेद्य आई भगवतीला दाखवला जातो, स्वामींना दाखवला जातो. बघा, अतिशय खूप छान प्रकारे सेवेकऱ्यांनीच आणलेल्या भाज्या असतात आणि त्याच भाज्यांचा नैवेद्य, प्रत्येकांच्या भाजीचा नैवेद्य तिथे दाखवला जातो. खूप छान प्रकारे आरती केली जाते. अवश्य जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये तुम्ही या दिवशी शाकंभरी पौर्णिमेला नक्की जा. प्रत्येक पौर्णिमेला करतो तसं आपल्याला या देखील शारदीय शाकंभरी पौर्णिमेला सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये सत्यनारायणाचं पूजन करायचं आहे. बघा मंडळी, सत्यनारायणाचं पूजन का केलं जातं? घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरकाल राहण्यासाठी हे दर पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायणाचं पूजन आपण करत असतो. जर तुम्ही करत असाल तर ठीक, नसाल करत तर तुम्ही या शाकंभरी पौर्णिमेपासून प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल.
तर त्यानंतर बघा सत्यनारायणाचं पूजन कसं करायचं याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला आपल्याला ज्यावेळेस लक्ष्मी मातेचं आगमन होतं त्यावेळेला आपल्या घरातील सर्व दारा खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर सर्व आपल्याला देवाच्या तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. घरभर आपल्याला धूर लावायचा आहे, अगरबत्ती लावू शकता, धूप तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा 2 वातीची एक वात करा, तेल कुठलंही तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल टाका आणि हा दिवा आपल्याला लावायचा आहे. बघा हा दिवा आपण जेव्हा आपल्या मुख्य दरवाजामध्ये लावतो त्यावेळेस माता लक्ष्मीच्या स्वागतासाठीही लावतो आणि त्यानंतर आपल्या घरातील इडापिडा जी काही आहे, अज्ञान आहे, ते सर्व अंधकार दूर व्हावा या उद्देशाने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर जर आपण असा दिवा कायमस्वरूपी आपल्या दरवाजामध्ये लावत गेला तर घरामध्ये धनधान्याची आणि लक्ष्मी मातेचा कायमस्वरूपी वास आपल्या राहत असतो. त्यामुळे आवर्जून आपल्याला या दिवशी दिवा लावायचा आहे संध्याकाळच्या वेळेला. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोटे छोटे उपाय आहेत जे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.